मंचर तालुका आंबेगाव येथील मॅक्सकेअर हॉस्पिटल समोर असलेल्या अमर इन्क्लेव्ह या सोसायटीत पहाटे साडेतीन वाजताच्या दरम्यान बिबट्या सोसायटीत शिरल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेने सोसायटीत व परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. बिबट्या सोसायटीत शिरला असताना सोसायटीच्या खाली असलेला वॉचमन थोडक्यात बचावला आहे. मंचर येथे भरवस्ती असलेल्या अमर इन्क्लेव्ह सोसायटीत पहाटे साडेतीन वाजल्याच्या दरम्यान बिबट्या मांजराचा पाठलाग करत सोसायटीत शिरला. त्यावेळी सोसायटीच्या खाली ड्युटीवर असलेला वॉचमन एका बाजूला बेडवर झोपला असता बिबट्याचे लक्ष त्याच्याकडे गेले नसल्याने तो थोडक्यात बचावला. मांजराचा पाठलाग करत असलेल्या बिबट्याच्या आवाजाने वॉचमन फोन उठून बाजूला उभा राहिला. बिबट्या काही वेळ सोसायटीत फिरून पुन्हा बाहेर निघून गेला. सोसायटीच्या बाजूने असलेली भिंत ही काही ठिकाणी पडलेली असल्याने त्या मोकळ्या जागेतून बिबट्या आतमध्ये आल्याचे सीसीटीव्हीत दिसत आहे. या सोसायटीत बेचाळीस फ्लॅट असून बिबट्याच्या सोसायटीत बिबट्या आल्याने कळताच सोसायटीत व परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. भिंत पडलेली असल्यामुळे बिबट्या आतमध्ये असल्याचे सोसायटीचे नागरिक सांगत असून संबंधित ठेकेदाराने भिंत लवकरात लवकर बांधावी अशी मागणी नागरिक करत आहे. तसेच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी याबाबत दक्षता घेऊन बिबट्याचा वावर असलेल्या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी सोसायटीत नागरिकांनी केली आहे.